महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीच्या वतीने आयोजित आंतरमंडलीय क्रीडा स्पर्धांचा शुभारंभ आपल्या ऐतिहासिक शहरात होत आहे. अत्यावश्यक सेवेत अहोरात्र कार्यरत असणाऱ्या विद्युत क्षेत्रातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या क्रीडागुणांना वाव देण्यासाठी मिलिंद महाविद्यालय क्रिकेट मैदानाशेजारील क्रीडांगणावर या स्पर्धेचे आयोजन तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून करण्यात आले. या क्रीडा स्पर्धा उद्घाटन प्रसंगी उद्घाटक डॉक्टर संजीव कुमार, अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक महापारेषण, तर प्रमुख अतिथी मनपा आयुक्त जी श्रीकांत व I B P कला महाविद्यालयाच्या संचालिका डॉक्टर मनीषा वाघमारे यांची उपस्थिती होती. तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महापारेषण मुख्य अभियंता प्राध्यापक जयंत विके हे उपस्थित होते.
मॅन्डेटरी पॉवर प्लेच्या खेळामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त धावा बनावं लागतील. आता टार्गेट हे मोठं आहे, पंधरा ओव्हरचा मॅच आहे आणि पंधरा ओव्हरमध्ये जर बघितलं तर एक भलं मोठं टार्गेट मात्र तुम्हाला चेस करायचं आहे. सुरुवात अगदी लाजवाब, पहिल्या ओव्हरमध्ये दहा बनले. इथून पुढे जो कोणी फलंदाज षटकार फेकेल त्यांना भेटतात दुसऱ्या ओव्हरमध्ये. यावेळेस वेग वेग प्रचंड वेग नक्कीच बघायला भेटतो. टच करण्याचा प्रयत्न, बीट झाले इकडे फलंदाज संदीप जगताप. नेत्रदीपक फटका नक्कीच बघायला भेटला आपल्याला मागच्या ओव्हरमध्ये. एक ओव्हरमध्ये जर बघितलं तर एक भलं मोठं टार्गेट मात्र तुम्हाला चेस करायचं आहे. सुरुवात अगदी लाजवाब, पहिल्या ओव्हरमध्ये दहा बनले. यावेळेस मात्र उंच आकाशामध्ये बॉल आहे, फटका इथे फसला आणि लाजवाब लाजवाब मात्र इथे झेल पकडला गेला. पहिल्या वेळेस तिकडे झेल ऑलमोस्ट सुटला होता, पण दुसऱ्याच याच्यामध्ये झेल पकडला गेलाय. यावेळेस सन्मान दिलाय, वा, इथे मात्र नक्कीच प्लेस केला इकडे. चेंडू मात्र कव्हर पॉईंट मध्ये मार्ग असते, इथे देखील एक रन. स्ट्राईक. सुरुवातीची षटक आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये. पहिला ओव्हर जो की मात्र प्रगतीपथावर आहे दुसऱ्या इनिंगचा. यावेळेस सन्मान दिलाय, वा, इथे मात्र नक्कीच प्लेस केला इकडे. चेंडू मात्र कव्हर पॉईंट मध्ये मार्ग असते, इथे देखील एक रन. स्ट्राईक रोटेट सातत्याने, दुसऱ्याच याच्यामध्ये झेल पकडला गेलाय. फलंदाज माघारी परत आहे शुभम. पहिला मात्र पहिला ओव्हर नवीन चेंडूवरती मात्र नक्कीच आहे आणि कुठे ना कुठे नवीन बॉल थोडासा हलतो. सोपं देखील नाही मोठे फटके खेळणे. तुम्हाला नजरा मात्र नक्कीच इथे बॉलवरती ठेवावं लागतील, चांगले स्ट्रोक मात्र खेळावे लागतील. पाच ओव्हरचा चार ओव्हरचा मॅन्डेटरी पॉवर प्लेचा खेळ मात्र की मैदानाच्या आतमध्ये ऑन आहे आणि एक जबरदस्त मात्र नक्कीच या स्पर्धेचा आज सकाळच्या सत्रामध्ये उद्घाटन समारंभ मात्र मान्यवरांच्या हाताने नक्कीच इथे संपन्न झालाय.
चेंडू लागतोय, विकेट किपर स्वतः तिकडे चेंडूवरती जात आहेत. दरम्यान एक रन दोन्ही बॅट्समॅननी कंप्लीट केला. शहाऐंशी धावा या निर्धारित पंधरा ओव्हरमध्ये बनवल्या आहेत. आणि श्रीनिवास ज्यांनी ताबडतोब बॅटिंग करत असताना वैयक्तिक शहाऐंशी धावेचं योगदान नक्कीच या स्पर्धेमध्ये दिलंय. पहिले प्लेअर बनले श्रीनिवास, त्यांनी या स्पर्धेचं पहिलं अर्धशतक बनवलंय. यावेळेस मात्र षटकार आहे. गगनचुंबी उडान लंबी सिक्सर चरण
प्रकल्प मंडल कुछ भी कर सकता है.
तशीच भेटली आहे. संदीप जगताप यांच्या बॅट मधून काय फटका बघायला भेटला आपल्याला. स्टँड अँड डिलिव्हर्ड. त्यावेळेस मात्र बॅक फुटला बॉल इथे मात्र कट करून दिला. क्षेत्ररक्षक आहे तिकडे. दरम्यान इथे चेंडूला जोपर्यंत फील्ड करताय, थ्रो करताय, सिंगलने मात्र षटक होते पूर्ण. एक ओव्हरचा होतो खेळ पूर्ण. धाव फलकावरती दुहेरी अंकामध्ये धाव फलक वाढतंय. धाव फलकावरती धावा आहेत त्या दहा. Ten on the board, loss of none. आणि विकेट जर घेतले तर मॅडम कडून पाचशे रुपये, हजार रुपये. विकेट घेतल्यावर हजार रुपये आणि षटकार मारल्यावरती पाचशे रुपये असं बक्षीस मात्र इकडे आलेलं आहे. म्हणून आपण इकडे गोलंदाजी मार्कवरती सुशील पाटील आपल्याला बघायला भेटतात दुसऱ्या ओव्हरमध्ये. यावेळेस वेग वेग प्रचंड वेग नक्कीच बघायला भेटतो. कट करण्याचा प्रयत्न, बीट झाले इकडे फलंदाज संदीप जगताप.
साठी आलेले माझे दिव्यांग बंधू भगिनी, व्यासपीठावर इथे असलेले आमचे सहकारी ऑफिसर्स आणि ज्यांनी कार्यक्रम आयोजन केलेला आहे हे सर्व कर्मचारी बंधू भगिनी यांना प्रथम माझं सादर प्रणाम. आज आपण जागतिक दिव्यांग दिनाच्या निमित्ताने ज्या काही महानगरपालिकेमार्फत ज्या काही स्पर्धा आयोजित केल्या होत्या, I think मला आता कॅरम आणि कॅरम, चेस अँड पंजाब अशा तीन प्रकारच्या आपण इथे स्पर्धा ठेवल्या होत्या. आणि मला आनंदही होतोय की आमच्या भगिनी सुद्धा इथे त्यांनी पण सहभाग घेतलेला आहे. सो त्या भगिनींसाठी एक चांगल्या टाळ्या होऊन जाऊ द्यात. तर ह्या ज्या स्पर्धा झाल्या, ह्या स्पर्धेच्या निमित्ताने तुम्ही सगळे एकत्र आलेला आहात. तुमच्यात सुद्धा काही कलागुण आहेत त्या. सो आता तुम्ही सगळे एकत्र आलेला आहात त्या जागतिक दिव्यांग दिनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देत आहे आणि आपण आता पुढचं कार्यक्रम आपण आता कंटिन्यू करूया. Thank you.
Thank you madam. यानंतर आपल्या या कार्यक्रमप्रसंगी आंतरराष्ट्रीय खेळाडूंचा देखील सहभाग झाला मॅम. इथे दर्शन क्षीरसागर.
आता झालं.
आज तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिवस जगभर साजरा करण्यात येतो. त्यानिमित्त आपल्या छत्रपती संभाजीनगर औरंगाबादच्या महानगरपालिकेने आज दिव्यांग दिवस साजरा केलेला आहे. त्या दिव्यांग दिवसानिमित्त त्यांनी विविध स्पर्धा ठेवण्यात आलेल्या आहेत. या स्पर्धेमध्ये स्पर्धा आयोजन करणे आणि त्याला पार पाडणे हे सगळी जबाबदारी क्रीडा अधिकारी यांच्यावर आहे. क्रीडा अधिकारी आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. सर, युसीएन टीव्ही न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज दिव्यांग क्रीडा दिवस आहे, काय म्हणाल?
सर्वप्रथम आज जागतिक दिव्यांग दिनानिमित्त सर्व दिव्यांग बांधवांना हार्दिक शुभेच्छा. आज छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेतर्फे दिव्यांग खेळाडूंकरिता कॅरम, बुद्धिबळ आणि पंजालढाऊ या क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून या स्पर्धेचे उद्घाटन छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त मान्य श्री रणजित पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आले आहे.
कोणकोणते खेळ ते घेण्यात आले?
या स्पर्धामध्ये कॅरम पुरुष महिला, बुद्धिबळ पुरुष महिला आणि पंजा लढाऊ पुरुष आणि या तिन्ही स्पर्धामध्ये साधारण.